शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मुंबईत वादळी वारा आणि अतिमुसळधार पाऊस, कोल्हापूर साताऱ्यात रेड अलर्ट जारी, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, मका वगळता सर्व पिकांच्या किमतीत घसरण, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, चाळीस रुपये दूध दरावरून मंत्री राधाकृष्ण विखे आक्रमक, विधानभवनातील बैठकीत वाद. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण नोंदणीसाठी अंगणवाडीताई शेती शिवारात पेरणी टोकणीच्या कामावेळी भरला जातोय अर्ज. पुढली मोठी बातमी निघते, दूध आंदोलनाच्या दुसऱ्या टप्प्याची घोषणा, उद्यापासून राज्यव्यापी संघर्ष सप्ताह. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा कंपनीकडून थट्टा, शंभर शेतकऱ्यांना पीक विम्याचे हजार रुपये तर सव्वीस हजार शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. पुढली मोठी बातमी निघते, देशात मुबलक कांदा असतानाही अफगाणिस्तानातून आयात, कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक, आयातीवर बंदी घालण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, आधी पावसाची प्रतीक्षा, आता अतिवृष्टीने हाल, मराठवाड्यात एकोणचाळीस दिवसात अठ्ठावीस बळी, शेतीचंही नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना देव पावला, पीएम किसानचे वार्षिक दहा हजार रुपये मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.